चला मस्त ताव मारीन आज. मस्त आज मच्छीचा वार आहे आणि आपला मस्त झालेला आहे मटण पाकटासारखं चविष्ट. तर नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच राहा आणि आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आज आहे मच्छी खाण्याचा वार. तर आज मी मार्केटमधून आणले आहे पाखट आणि तुम्हाला दाखवते मी पाखट कसा आणले तो मच्छीवालीकडनं आमच्या गावातून. शंभर रुपयाचा पाखट आणले, ताजा आहे ताई बोली मस्त. आणि चला तुम्ही बघून घ्या आणि हा ब्लॉग कंटिन्यू राहा. आज आपण मस्त मटणासारखा चविष्ट असा पाकठाचा रस्सा बनवणार आहोत. चला आता बनवायला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर आपला मच्छीचा थोडासा भाग बघा, मार्केटमधला ताईकडनं आणलेली. चला
फोटो केरतय हा कपल्या उद्या आणि आता उद्या येशील, उद्या आणि बिदा.
हा बघा पाखट घेतलाय शंभर रुपयाचा ताईकडनं.
हा बाय रशाला बाय चालायला पाहिजे.
हे बघा ताई पाखट घेतलं ताईकडनं रुपयाचा.
जाऊ कुठे बाय
ताजा आहे ना
गेले बिदा जिवंत आहे तो
बघा, मस्त आहे. तर उद्या रस्सा बनवून मस्त मटण पाकठाचा.
मटणाचा रस्सा लोकांचे.
हा चला तर बघा, तर बघा मंडळी मस्त पाखट आणले ताजा. हे बघा याचा शंभर रुपयाचा आहे या. आणि याचा आज आपण मस्त रस्सा करूया असं मटणासारखं चविष्ट. त्याच्यासाठी पहिलं खोबरा थोडासा भाजून घेते मी. चला आणि आपण सुरुवात करूया बनवायला. चला पाकठाचा मटणासारखा रस्सा, मटणासारखा चविष्ट पाकठाचा रस्सा. चला तर आपल्याला खोबरा टाकायचा आहे फक्त त्याच्यामध्ये. बघा एवढंच वाटून घेते खोबरा, दाखवते तुम्हाला कसं भाजते मी. आता हा खोबरा भाजत घेतले बघा. आपण खोबरा काला करूया जरा मस्त असा काला काला झाला पाहिजे रस्सा. हे बघा भाजून, हे बघा सॉरी कुठे पडला, हे बघा. चला आता भाजून घेतले आपण, आता वाटून घेऊ आणि रस्सा घालू पहिला. तर अद्रक लसणाची पेस्ट आणि टॅमॅटो आणि इथं तेल तापत ठेवलं आहे. आणि ते यांच्यासाठी अंडी, ते मच्छी खात नाही, आणि इथं भात ठेवलं आहे. तर चला आता आपण तेलामध्ये मिरची अद्रक लसणाची पेस्ट, आता पहिला टमाटे टाकूया आपण, नंतर अद्रक लसणाची पेस्ट. आपल्याला बनवायचं मस्त पाकट, कांदा बिंदा नाही टाकायचा, मटण बोलला म्हणून काही कांदा वगैरे नाही टाकायचा, खोबरा मस्त टाकायचा आपल्याला, मटणासारखं चविष्ट असतं. बघा आता हे झाला ना का आपल्याला मग हळद मसाला टाकायचा आणि गरम मसाला. आता मस्त झालेले आहे अद्रक लसूण शिजून आणि आता टाकूया हळद. हे बघा आणि पुन्हा घाटून घेऊया. आता टाकूया मसाला.
एक चमचा आणि इथं दोन चमचा, हे बघा. आणि आता आपण याच्यात टाकूया आपला पाखट. तर आता आपण टाकूया पाखट आणि मस्त असा घाटून घेऊया. हे बघा, हे बघा. तर बघू शकता मंडळी, मस्त असा पाखटाचा मटणाचा रस्सा बनवा. हे बघा, आता आपल्याला याच्यात पाणी टाकायचं आहे. चला तर मंडळी, आम्ही दोघंच आता खायला, म्हणजे जास्त पाणी टाकत, थोडंसंच पाणी टाकते. हे बघा, आता आपण खोबरा भाजून घेऊया. चला, हे बघा, आता झाला ना उकाल आला का तुम्हाला दाखवेन मी. चला, उकाले उद्या. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे याच्यात. मीठ नाही टाकला, तर आता मीठ टाकूया. चला, आता उकाल आल्या मस्त दाखवेन. मस्त खोबरा आपण वाटून घेऊया आता. तर मंडळी बघा, आता खोबरं कापून घेतलं, आता याच्यात टाकू सुहानाचा गरम मसाला थोडासा आपण. हा बघा, आपल्याला मस्त याच्यात टाकायचं आहे मट याच्यामध्ये पाकठामध्ये. चला, तर मस्त असं उकळी आलेली आहे बघा आपल्या पाकठाच्या रस्स्याला. मस्त आहे बघा, तुकडे बघा किती भारी. आणि वाटण पण वाटून घेतलेलं आहे आपण, तुम्हाला दाखवते. असा वाटण वाटून घ्यायचा. आता झाल्यावर आपण टाकूया. चला, मस्त उकाल येते बघा गदगद. तुम्ही पण कधी बनवता का असं पाखट? मटणासारखं चविष्ट असतं आणि ताजा पाखट आहे हा. हा बघा, मस्त होते बघा. थोडासा रस्सा आपल्याला आटवायचा आहे, जास्त रस्सा नाही ठेवायचा, कारण की आम्ही दोघंच खायला आहोत. त्यांच्यासाठी अंड्याचा रस्सा करायचा आहे मला दोघांसाठी ना, आमच्या दोघांसाठी वेगळा. सकाळचं जेवण आहे हा, संध्याकाळी बघू काहीतरी. तर आता आपला फायनली शिजलेला आहे पाखड बघा, वाफ येते ना, दिसत नाही, भुरकट भुरकट दिसते ना. आता आपण टाकू याच्यात वाटण. वाटण टाकूया आपण वाटलेला. हा बघा वाटण आहे आपला. हा बघा, आता वाटण टाकला मस्त असा हाताशी हलक्या हाताने हे करूया त्याला. आणि आता वाटण टाकले, हे बघा मस्त आता ग्रेव्ही पण घट्ट होईल. गॅस फास्टच ठेवायचा आपल्याला. मग नंतर वरून आपण कोथिंबीर टाकूया झाल्यावर. जरा होऊ दे अजून पाच मिनटं. तर मंडळी बघू शकता, आता खोबरं बिबरं टाकले आपल्याला, तर कोथिंबीर टाकूया.
आणि आपला मस्त लिपस्टिक ग्रेव्ही झाली आहे आपली मटणासारखा. चला मस्त ताव मारेन आता. हा बघा, आता ना गॅस बंद करते मी, मस्त तरी येईल मग. हा बघा, चला मस्त ताव मारेन आज. मस्त आज मच्छीचा वार आहे आणि आपला मस्त मटणासारखा चविष्ट पाखटचा रस्सा रेडी झालेला आहे आपला. चला जेवायला. पहिला कुंजला जेवायला भरल्याशिवाय मी जेवत नाही. चला आता गॅस बंद ना. आता बघा मस्त तरी येईल बघा आता. ते बघा बंद केली ना गॅस, मस्त तरी येईल आता बघा भारी. हे बघा, हे बघा, या खायला पाखट. तर चला मंडळी, आता माझा झालेला आहे रस्सा रेडी. आता त्यांच्यासाठी बनवते आता अंड्याचा रस्सा. एवढा दिवसभर काम असतं बघा आणि सकाळचं जेवण आहे, त्यांना वेगळा मला वेगळा. तर चला अंड्याचा रस्सा बनवते, झाल्यावर तुम्हाला दाखवेन. चला तर अंड्याचा रस्सा बनवले यांना बघा. आणि यांना भात, हा आहे ब्राऊन राईस, हा आपला पाखट आणि कुंजा जेवले बघा टाकले अर्धा, या आमचा भात. चला अंड्याचा रस्सा देते. हा देते याला खाऊ पाहिजे बघा, जेवला जेवला खाऊ लागतो याला. कधी अंडी देऊ तुम्हाला? तीन, बस दोन. हे बघा आता यांना जेवायला दिला बघा. चला या घ्या तुमचं जेवायला. चला मी जेवते आता. तर या जेवायला मंडळी हे बघा भात घेतलाय, भाकरी, इथं आहे अंडा आणि आपला पाखट. चला जेवून घेते आता. चला या जेवायला. तर मंडळी बघा आता संध्याकाळी बनवले चिकन, जेवलो आम्ही आता. आणि पाखटचा रस्सा होता तो खाल्ला बघा मी आता पुन्हा, आणि चिकन खाल्ला. तर चला मंडळी आजचा ब्लॉग आता इथं संपवते. आपल्या पाखटाचा रस्सा मस्त मटणासारखा चविष्ट बनवला आणि जेवलो आणि मस्त तुम्ही बघितलं असेल मस्त खोबरं वगैरे भाजला. तर चला असंच आता आपण नवीन नवीन ब्लॉगला भेटूया आणि आजचा ब्लॉग आता इथं संपवते. आता गुड नाईट, रात्रीचे वाजले दहा. चला बाय.